नाव्हाजवळ बस आणि कॅन्टरचा भीषण अपघात, 3 जण ठार तर अनेक प्रवासी जखमी. जालना. जालनाजवळील नाव्हा गावाजवळ बस आणि कॅन्टरचा भीषण अपघातात 3 ते 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर 15 ते 20 प्रवासी जखमी झाले आहेत. जालन्यातील सिंदखेड राजा रोडवरील नाव्हाजवळ अपघात झाला. हा अपघात दुपारी 4 वाजता घडला आहे. मालेगाव येथून जालना मार्गे सिंदखेड राजा वाया माहूरगडकडे जाणाऱ्या बस क्रमांक MH 14 BT 4276 समोरून येणाऱ्या MH 13 AX 2682 कॅन्टरने जोरदार धडक दिल्याने बसचा समोरील भाग चकनाचूर झाला होता. या अपघातात 3 ते 4 जण मृत्युमुखी झाले तर 15 ते 20 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कॅन्टरचा ड्रायव्हर मद्यप्राशन करून कॅन्टर चालवत होता असे सांगण्यात आले होते. तालुका पोलिसांनी जखमींना सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले.